आधे त्या माणूसले आपण काय काय नाही बोलले.
तू लय आगाऊ झालास ना, बोलतो तोंड शेक ना बरी झाला एखाद दिवस बडवीना.
काय करू?
शांत बसतच नाही झाला तू कंदा मंदा डाचाना. ओ कासवनी पाठ.
मन माय म्हणे, बेटा जास्त चर चर नको करत जाऊ म्हणे, कोणी बी सापडा का तोंड टेसाय जास म्हणे. आता गरीब होतो.
गरीब होई जाऊ, नुसतं रावण्या करू ते ना चला.
की हो चाचा.
की हो नाना.
की हो मन माय नवरा.
की हो मना अख्खा खानदान नवरा.
ओ बापरे, जेल माई सुटली रे बाप तो.
बापरे, त्याने बी कसा ना टाया दिशे ना रे भाऊ. नाना.
परवानगी झाली?
हो.
भाऊ, अरे मी पहिल्यांदा आलो त्या टायमाला तुमचा स्वभाव अगदी कडक आणि तेज, नुसतं हातात धरला जाईल, तुमचा स्वभाव हातात धरला जात नव्हता. आता एवढे गरीब का झाले?
नाना, आम पहिले पाचशे गरीब हो नाना.
खानदान गरीब?
हो. म्हणून खान खान गरीब.
परवानगी वाटते. मग चला ना.
हा, म्हणा.
आम्ही जे तुम्हाला काही बरं वाईट बोललो दोघे जण, ते तुमच्या भावाला सांगू नका. कैसा होगा, तुम बोल देंगे, तुम्हारा भाई हमको नौकरी से निकाल देंगे. दादा, बड़ा परिवार है, छह लड़के, एक छह लड़के, एक बुड्ढा, एक बुड्ढी है.
हा. अरे वा.
सांगू नका.
बिलकुल नाही. मी त्या रीतीचा मनुष्य नाही. तुम्ही मला काही येडं वाकडं बोलले ना, मग माझ्या भावाजवळ मी सांगितलं, तुम्हाला नोकरीवरतून काढून देतील, तुमचे मुलं बाळ उपाशी राहतील.
बाल है, बच्चे है दादा.
काय बोलला?
बाल है, बच्चे.
त्या बालाला काडी लावून दे, मुलाकडे लक्ष दे, ते बाल नकोय. परवानगी झाली? मी सांगणार नाही, पण माझ्या तोंडाचा भरोसा नाही.
म्हणा बापरे, मग तो काय गांड्या चावल्या काढायच्या राहणार नाही रे भाऊ.
अरे बिलकुल सांगणार नाही. यदा कदाचित कुत्रं माणसाला झुलतं, मग माणूस कुत्र्याला झुलतो का?
हा.
आणि मग मी कशाला तुमचं नाव सांगू?
असं म्हणजे कुत्राच म्हण द्या ना आमले.
अहो, ज्येष्ठ लोकांचा बोल आहे.
हो, हो, चालेल.
का नको?
चला.
चला मग येतो.
नाना, तुम्हारे भाई आ गए. आले? हाँ, उसको छोड़ना पड़ेगा. दादासाहेबांचा विजय असो.
शुभ आशीर्वाद.
दादा, येण्यासाठी काही त्रास आमच्या दरबारामध्ये, आमच्या सावकारवाड्यामध्ये तुम्हाला येताना काही त्रास, काही प्रॉब्लेम, काही अडचण?
युवराज. अगदी आनंद झाला. एक नसून दोन नोकर.
वा, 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 वा.
भव्य वाडा. विश्वास ठेव, मी त्या रीतीचा मनुष्य नाही.
नाही, विश्वास.
तुझं नाव कधी सांगणार नाही. युवराज.
तुमनी दाढी
दोन नोकर.
दाढी राही दाढा गेला.
अरे अरे अरे, एवढे डकांमध्ये हात घालतो, काडी कचरं काय लागत नाही तुला?
मला तेच वाटे लागतं, मग कचरा बिचरा हिसाब कर.
मूर्ख कुणाकडचा. दादा, या लोकांना वेळेवर पैसा पगार पाणी देत नाही का?
ओके, एकच नंबर.
मी दरबारात आलो, त्यांना नमस्कार केला. अरे, मी बिलकुल सांगणार नाही म्हटलं, मला तुमच्या मालकाशी भेटायचं. ए, कुठं चालला म्हणे भेटायला? आमच्या मालकाला कसे कसे लोक भेटायला येतात, IG, DIG, खासदार, आमदार, मोठे मोठे मंत्री जंत्री. तुमच्यासारख्याचं काम नाही म्हणे. पायात चप्पल नाही, डोक्यात टोपी नाही, उठा बाट पकडी वाट, किसमीनी बाकी मिया मारे आकी, हॉटेल में खाना मस्जिद में सोना, खांद्यावर गोंट, तुनं गाव कोणतं? एवढंच नसून मी म्हणतो माझी ओळख करा. काय तुझं नाव म्हणे. म्हणतं माझं नाव युवराज आहे. होगा युवराज युवराज तेरे घर का तू तू.
अरे बापरे.
हम जिस मालिक के अनाज खाते उसको मालिक समझते, तुम्हारे जैसे भिवरे टिवरे गली के कुत्ते समझते. दोन धक्क्याचा मार दिला, वाड्याच्या बाहेर हाकलून दिलं. असे भ्रष्टाचारी नोकर आपल्या दरबारात.
तुम्ही फक्त 2 मिनिटं बसा, मी त्यांच्या आईला आता घोडी लावतो. तुम्ही बसा फक्त 2 मिनिटं.
काही हरकत नाही, थांबतो थोडा वेळ.
का रे ओ काल्या, ओ काया, इकडे, इधर आ.
अरे
नहीं, मन नाव नहीं काल्या. तू भुरा है, तू काले. इधर आ, कम ऑन.
मैं घर को जा रहा.
क्या बात है घर को?
मन मायना फोन ना.
हाँ.
मन माय मन राहिनी, बेटा लवकर घरी जाय म्हणे, मी मरी गो म्हणे.
माय सांगे?
फोन मा सांगी राहिनी.
मरी गो बा असं.
मी मसन काय म्हणली का म्हणे माले, म्हणे तरी तुला शेवटला फोन लागी दिला म्हणे.
तरी पण दोन चार लोक घेऊन जाय ना मग.
का बरं?
तिथं फ्री यात्रेसाठी.
इतका कसा आराम कोण?
इकडे.
काय नाना?
मग काय रे, बेडा माणूस बोलतो का? माझी आई मरून गेली ना, फोन लावून राहिले.
काय ना?
इकडे.
नाना, मला 2 दिवस सुट्टी सांगितली.
वरती. माझ्या भावाला काय बोलला? काय बोलला माझ्या भावाला? काय बोलला? काय रे? काय बोलला माझ्या भावाला? काय बोलला?
करण का तरण लागलं.
करण लागलं.
नाना, मी नाही बोललो नाना.
मग कोण होता?
तो बाई नाना चर चर करत तो भोंगा मोबाईल.
इकडे रे भोंग्यावाली, त्या इकडे.
ड्युटी चालू आहे, ड्युटी.
इकडे.
नाना.
हाँ.
हाँ, मेरे भी घर से फोन आए ले.
कैसा?
वो मेरी माय गाभन होती ना.
अरे बापरे.
गर्भधर.
हा, उसको गर्भधर धरेल होती.
गर्भवर नाही.
हा.
गर्भधर.
हा, गर्भधर. तर ती आज जन्नी म्हणे.
अरे, डचकी होईल.
हा, तेच. ती दोन कोंबडीला पिल्ली होय ना, एक दारुड्यावना कापीसन खाय ग्या, त्यांना फिर्याद करायला चाललो मी महिना.
बरं बरं, ती कोंबडी बी आणि ती खाण्याची केस बी आपण नंतर बघू. तू इकडे पहिले.
नाही, तुम्ही मारशात ना.
तू इकडे ते पहिले.
माल्या मारू नका ना. हा, गाणं बी लाव.
हो.
गाणं ए गाणं.
झोपेला आधी झोपायला टाइम आहे का आपला?
हा, ना.
असे काय गाणं बोला.
जाने दो. मेरे से चुकावून गेला. आता घेत ना. चुकावला मेरे से.
तुझ्या बापाचं सिंहासन आहे का? मी आणलं ते, तुम्ही नाही आणलं होतं.
नाही, जाऊ द्या.
तू आणलं होतं त्याच्यावर बसतो.
जाऊ द्या, मारू नका त्याले, लागी जाई. लागी नाही, मैं काही नाही बोल्या.
काय बोलला माझ्या भावाला? माझ्या भावाला काय बोलला होता?
ओ, मैं नाही बोल्या.
जाऊ दे, गरीब आहे, कशाला मारतो त्यांना?
अरे, आवरणार मत नको ना आता.
जाऊ दे, गरीब माणसं आहे. कशाला मारतात त्यांना?
नाना, मारू नका. ओ बापरे.
अरे युवराज, झालं गेलं, पार पडलं.
बाकी बाकी नका.
ते नाही बोलले, त्यांची वर्दी बोलली.
नाही.
जाऊ दे.
सस्पेंड.
नका, नका.
This is my order.
नाही, नाही,
Suspend.
जाऊ दे, जाऊ दे.
You are
त्यांची मुलं बाळ उपाशी राहतील, सर्व पातक माझ्यावर पडतील. एवढा गुन्हा त्यांना माफ करून दे.
महाराज.
जा.
यांना दोघांना रिटायर करा, मी येतो ड्युटीला. जा, तुमच्या मी येतो. हा.
मला धरून चालावं लागेल.
येऊ का नको?
हा, मग नाही ना?
मला काम धंदे नाही.
आणि चेट रे हो, मारत नाही रे.
म्हणजे दोन पैसा भेटेल तुम्हाला.
हो, बरोबर आहे का?
ड्युटी व्यवस्थित करा फक्त.
त्यांच्या पोटावर लात पडी ना हो.
कोणाच्या?
त्यांच्या.
काही टेन्शन नका घेऊ.
त्यांचे लेकरं बाळ.
युवराज, मी काय?
ओ वडील भाऊ, घरोघरी पदर पसरी, दादा पदरात टाका जरा दिवारी. ओ माझ्या दैवी आणि दादारी रे.
ओ जिग जिग जिग.
ओ,
रे रे रे, हरी रामा तू मैना, हरी रामा रे, रामा तू माझी मैना, जी रे धीरे ओ धीरे ओ धीरे राजे.
हो माझ्या पदरी आली दादारी रे दी.
ओ जिग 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 हो.
पंढरीच्या.
हरे रामा तू राम री माझा रामा आ जिग रामा तू राम री माझा रामा धीरे धीरे ओ धीरे ओ धीरे ओ धीरे.
दादा काय म्हणतात?
तुझ्या दरबारात काय आलो?